नमस्कार मित्रांनो मित्रांनो अभिनेते अशोक सराफ हे मराठीसह बॉलिवूड गाजवणाऱ्या अभिनेत्यांपैकी एक आहेत. महाराष्ट्र भूषण या पुरस्कारासह अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरले आहेत. अशोक सराफ यांनी अशी ही बनवाबनवी, बाळाचे बाप ब्रह्मचारी, गोंधळात गोंधळ, नवरा माझा नवसाचा यासारख्या अनेक चित्रपटात काम करून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. परंतु नुकतंच त्यांच्या मुलावर एक मोठं संकट कोसळलं होतं. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचा मुलगा अनिकेत सराफ हा पैसला असताना त्याच्यावर अज्ञातांकडून हल्ला करण्यात आला होता आणि यातून तो कसाबसा वाचला. या हल्ल्यात अनिकेतची बॅग चोरीला गेली. मात्र चोरीला गेलेल्या बॅगमध्ये अनिकेतचा पासपोर्ट होता. पुन्हा पासपोर्ट काढण्यासाठी त्याला भारतात येणं आवश्यक होतं आणि हातात केवळ एक आठवडा होता, नाहीतर अनिकेतचं पूर्ण वर्ष वाया गेलं असतं. मात्र छगन भुजबळ यांनी त्यावेळी पुन्हा भारतात अनिकेतला येण्यासाठी मदत केली. या गोष्टीसाठी मी छगन भुजबळ यांचा कायम ऋणी राहीन असं अशोक सराफ म्हणाले. तर मित्रांनो, तुम्हाला ashok saraf आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.